Rahul Kool
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये जे काही वसतिगृह सुरू केली त्याबद्दल निश्चितपणे एक चांगला निर्णय घेतलेला आहे.
त्यांचा पहिली होता.
परंतु पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई शहर, मुंबई अशा ठिकाणी जी काही क्षमता आहे त्याची वाढीचा आपण काही विचार करणार का? कारण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, मागणी जास्त आहे, क्षमता वाढीचा विचार करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे.
ठीक
आणि दुसरा प्रश्न, आपण जागा ताब्यात घेतल्यानंतर ही वसतिगृह पूर्ण करण्याचा कालबद्ध कार्यक्रम जो आता जागा ताब्यात घेण्याच्या संदर्भातली चर्चा झाली, परंतु वसतिगृहाची बांधकामं पूर्ण करण्यासंदर्भातला कालबद्ध कार्यक्रम काय हाती घेणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय कुलसाहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात विषय असा आहे की आम्ही शंभर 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 मुलं आणि शंभर मुलींचे हॉस्टेल सुरू केले. ह्याच्या व्यतिरिक्त जर ॲडिशनल विद्यार्थी असले तर आमची आधार आणि स्वयं अशा दोन योजना आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून चालवल्या जातात. त्याच्यामध्ये पण आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आधारच्या माध्यमातून सहाशे आणि स्वयंच्या माध्यमातून सहाशे अशा विद्यार्थ्यांना आम्ही डायरेक्ट डी पी टीच्या माध्यमातून त्यांना मदत करतो.
ठीक
दुसरा विषय त्यांनी विचारला तो प्रोजेक्ट्सचा. सर, आम्ही त्याच्यामध्ये पी एम सी, टाटा कन्सल्टन्सीसारख्या पी एम सीला आम्ही अपॉइंट करत आहोत आणि त्या माध्यमातून सगळ्या या प्रोजेक्ट्सचा पी एम सीच्या माध्यमातून डी पी आर तयार करून पुढे त्याचा लवकरात लवकर आम्ही त्याचं टेंडर काढू.
ठीक.